CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. मुख्याधिकारी प्रशांत बिडगर ॲक्शन मोडवर. Chikhli शहराच्या विकासासाठी सरसावले नगरपालिका मुख्याधिकारी. अनेक वर्षांपासून असलेले जुना मेहकर रोडवरील अतिक्रमण पोलीस बंदोबस्तात हटवण्यास सुरुवात. रस्त्यालगतचे अतिक्रमण ही शहराला लागलेली कीड असून रस्ता रुंदीकरणासाठी तसेच Chikhli शहराच्या विकासासाठी ही अस्थायी अतिक्रमणे अडथळा ठरत असल्याने Chikhli मुख्याधिकारी प्रशांत बिडगर ॲक्शन मोडवर येऊन जुना मेहकर रोडवरील अस्थायी अतिक्रमणे हटवण्यास सुरुवात केली. सकाळीच पोलीस बंदोबस्तात नगरपालिका प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी आपल्या पूर्ण फौजफाट्यासह जुना मेहकर रोड या ठिकाणी पोहोचले होते. ट्रॅक्टर्स, जेसीबी व अनेक मजूर हे देखील या मोहिमेत सहभागी झाले होते. नागरिकांना यापूर्वी अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्यासाठी देण्यात आलेला निर्धारित वेळ संपल्यानंतर कारवाई सुरू करण्यात आली आहे. अनेक नागरिकांनी स्वतः अतिक्रमण काढूनही घेतले होते. शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेता रहदारीसाठी रस्ते अतिक्रमणामुळे अरुंद पडत आहेत. तसेच शहराच्या विकासासाठी व सौंदर्यीकरणासाठी अशी अस्थायी अतिक्रमणे बाधक ठरत असल्याने नगरपालिका प्रशासनाने या अतिक्रमणावर बुलडोझर चालवला असल्याचे मुख्याधिकारी प्रशांत बिडगर यांनी CCNवर दिलेल्या मुलाखतीत सांगितले. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
Chikhli नगर परिषदेने जुना मेहकर रोड जयस्तंभ चौकापासून तर मौनीबाबा संस्थानकडे जाणार रोड म्हणजे APMC मार्केटच्या बाजूला समोर असलेले जे अतिक्रमणधारक होते, जवळजवळ 120 अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नोटिसा दिलेल्या होत्या. त्या नोटीसची मुदत 2 डिसेंबरला संपलेली होती आणि त्या अतिक्रमणधारकांना काल म्हणजे 9 तारखेला पुनश्च एकदा आम्ही एक जाहीर दवंडी दिली की एक 24 तासाच्या आत सगळं अतिक्रमण काढून घ्या, अन्यथा नगरपालिका सगळं अतिक्रमण काढेल आणि त्यानंतर होणाऱ्या नुकसानाला नगरपालिका जबाबदार नसणार नाही. आणि त्यानंतर आज 10 तारखेला सकाळपासून आमची अतिक्रमण मोहीम आम्ही चालू केलेली आहे आणि लोकही स्वतःहून अतिक्रमण काढून घेत आहेत. अजूनही काही लोकांचं अतिक्रमण काढणं बाकी आहे. जी लोकं सायंकाळी 4 वाजेपर्यंत अतिक्रमण काढून स्वतःहून काढून घेणार नाही त्यांचं अतिक्रमण आम्ही JCBच्या सहाय्याने संपूर्ण काढून घेणार आहोत.
शहराचं रस्त्याचं रुंदीकरण असेल, शहराचं सौंदर्यीकरण असेल, यासाठीही आम्ही अतिक्रमण मोहीम हाती घेतलेली आहे. आणि शहरात इतरही ठिकाणी ज्या ज्या लोकांनी अतिक्रमण केलं असेल त्यांना एक नगरपालिकेच्या माध्यमातून माझी विनंती असेल की त्या लोकांनी अतिक्रमण काढून घ्यावं आणि भविष्यकाळात पण नागरिकांनी शहरामध्ये अतिक्रमण होणार नाही, शहराचं विद्रुपीकरण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे.
सर, किती फुटीचा रस्ता आहे?
नाही, रस्ता आपला या ठिकाणी मंजूर आहे, रस्ता वायडनिंग पण त्या ठिकाणी मंजूर आहे आणि आम्ही त्यानंतर या ठिकाणी सौंदर्यीकरणाचा एक प्रस्ताव आम्ही सादर करतो आहे.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.